नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, जी तलाठी सरळसेवा पदभरती 2023 याची जी परीक्षा झाली होती तिची अखेर निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. सुरुवातीला खरं तर नॉर्मलायझेशनमुळे काही वाद निर्माण झाले होते, परंतु अखेर या वादांवरती पडदा टाकत निवड यादी अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही तुम्हाला निवड यादी जर पाहायची असेल तर mahabhumi.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची यादी ही येणार आहे. सुरुवातीला सातारा या जिल्ह्याची यादी आलेली आहे. साईट सध्या जाम असल्यामुळे बाकीच्या याद्या डाउनलोड होत नाही आहेत, परंतु नक्कीच थोड्या वेळानंतर ते डाउनलोड होण्याला सुरुवात होणार आहे जिल्ह्यानुसार. सुरुवातीला जे सातारा जिल्ह्याची जी यादी लागलेली आहे त्यामध्ये जे पण उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत यांची यादी, त्यांच्या रोल नंबर, जन्मतारीख वगैरे, प्रवर्ग, समांतर आरक्षण आणि त्यांचे जे नॉर्मलाइज्ड गुण आहेत या सर्वांच्या डिटेलनुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे समजा NTB या कॅटेगरीसाठी जर 7 ही पदसंख्या असेल तर त्या 7 लोकांची नावं तर आहेतच, परंतु त्यांची प्रतीक्षा यादीसुद्धा आहे. म्हणजे जवळजवळ तेवढेच म्हणा किंवा त्यापेक्षा कमी असतील किंवा थोडे कधी कधी जास्तही असतील उमेदवारांची वेटिंग लिस्ट म्हणजे प्रतीक्षा यादीसुद्धा लावण्यात आलेली आहे. म्हणजे जेणेकरून या वरीलपैकी कोणी जर उमेदवार बाद झाला किंवा त्याने जॉईनिंग नाही केली तर खालील सिक्वेन्सनुसार त्यांची म्हणजे यादी जी आहे ती त्यांची निवड करण्यात येणार आहे. परंतु ही जी निवड यादी आहे याच्यासाठी काही सूचनासुद्धा आहेत. त्या सूचना सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्या सूचना अशा आहेत की वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. म्हणजेच जर नाव आहे म्हणजेच तुमची निवड झाली असं नाही आहे. त्याचं कारण समोर दिलेलं आहे. बघा, उमेदवाराची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवाराची ओळख, कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येणार आहे. म्हणजे कागदपत्रे सगळ्यात महत्त्वाची आहेत. आणि जर उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची किंवा खोटी आढळली तर त्याची जी निवड आहे ती रद्द करण्यात येणार आहे, तो उमेदवार अपात्र ठरविण्यात येणार आहे. मग आता यामध्ये तुम्हाला लक्षात हे ठेवायचे, फॉर्म भरत असताना तुम्ही जी माहिती दिली, जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेत तेच डॉक्युमेंट तुम्हाला तिथे व्हेरीफाय करावं लागतील. आणि ते म्हणजे जर त्या डॉक्युमेंटमध्ये जर काही त्रुटी असेल तर तुम्हाला ती म्हणजे डिटेल काय आहे त्यानुसार तुम्हाला ते चेक करून घ्यावं लागेल. ते अधिकारी तुमचे डॉक्युमेंट्स चेक करतील आणि नंतरच तुमची फायनल हे समजल्या जाणार आहे निवड झाल्याचं. दिव्यांग उमेदवारासाठी पण सूचना दिलेल्या आहेत. नंतर जे वर्ड्स इथे यूज केलेले आहेत त्याचा अर्थ पण इथे दिलेला आहे या सूचनांमध्ये. एखाद्या वेळेस जर एखादा उमेदवार जर मिळाला नाही तर ती सूचनासुद्धा या सूचनामध्ये दिलेली आहे. एखाद्या वेळेस जसं की एक वरील उमेदवार त्यांना मिळाला नाही तर ती सूचनासुद्धा त्यांनी या इथे दिलेली आहे. बघा तुम्ही, या इथे ती सूचना आहे, ही 6 नंबरची सूचना, तर ती जागा रिक्त राहणार आहे. ते पूर्ण डिटेल यांनी दिलेलं आहे. यादी पाहण्यासाठी तुम्ही गुगलवरती mahabhumi.gov.in या वेबसाईटवर जाऊन तलाठी भरती जी काही आहे तेथे तुम्हाला टॅब ओपन केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. धन्यवाद.